चांगल्या बैलामध्ये पळायची इच्छाच आहे. आता जसा बघितला मथुर मुंबईचा बिंजोड क्षेत्र गाजवून ठेवलाय त्यांनी, त्याच्यात अशी इच्छा आहे पण बिंजोड करावी एक त्याच्यात. याबद्दल अनुभव म्हणजे पैरेवाले थोडेसे हे करतात, आपल्यालाच पैरा देतात, उद्या आपल्याला फसवतात, आपल्या विरोधात पलतात. अशा गाड्या बरेच वेळा यांनी हे केल्या, टाकून बसलाय.
बरोबर आहे.
अशा 2-3 वेळा झाल्यात आमच्या विरोधात का मला पैरा दे आज आणि माझ्याच विरोधात पलतं आणि ती गाडी कधीच त्याला देत नाही भेटत.
मध्ये
फेरा होताच आता, पण या पावसाच्या ह्याच्यात थोडासा कॅन्सल केलाय, ते नंतर बरं टाकू आणि काय बिंजोडचं नियोजन करून टाकू.
बरोबर
बंट्या म्हणजे एक इज्जतीचा सवाल आल्यावर तिथं बंट्या करून दाखवतो.
करून दाख.
एक म्हणजे आमच्या आठवणीची शर्यत राहिली ती उसाडण्याची.
ओसाडण्या शर्यत राहिली आणि त्यावेळेला सोबत कोण पळाला याच्या?
होय. बादल आमचा तो भावपूर्ण श्रद्धांजली, तो बादल मेला आता बापगाव भिवंडीचा.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता कशेळी भिवंडीकरांचा बंट्या. आज चांगलासा गुलाल पाटगावच्या मैदानामध्ये. नियोजन याच मैदानाचा केला होता का दुसऱ्या कुठे जाणार होता?
उंबरवड्याचा केला होता.
उंबरवेड्याचा. आणि मग इथं आलं.
होय.
आज नियोजन झालंय, गाडीचा गुलाल झालाय. कोण पळाला सोबत बाहेर?
यो बाजी पलाला सुधाकर पाले.
सुधाकर पालीचा बाजी. कसं काय पायरा घडून आला?
फोन आला होता आणि नियोजन झालं.
बरोबर. आता बंट्याची माहिती द्या ना मला थोडीफार.
बंट्या म्हणजे एक इज्जतीचा सवाल आल्यावर तिथं बंट्या करून दाखवतो.
करून दाखवतो. नावाने कुठल्या गाडी पलतंय?
कुमारी चैताली बालाराम म्हात्रे, बंट्या ग्रुप, कशिवली भिवंडी.
कशेळी भिवंडी. आणि मला वाटतं त्या परिसरामध्ये बंट्याची खूप जास्त चर्चा आहे.
हो, भिवंडी तालुक्यात खूपच हे आहे ओळख.
बरोबर आहे. आणि आज जो पायऱ्याचं नियोजन केलं तर हीच गाडी उंबरवेड्याला पळणार होती का?
होय,
हीच गाडी पहिल्यांदा केलाय का पायरा?
पहिल्यांदाच.
पहिल्यांदा केला. याच्या आधी काही खूप साऱ्या गाड्या पण झाल्यात बंटीच्या, काही सांगा ना एक दोन आठवणीच्या.
होय. एक म्हणजे आमच्या आठवणीची शर्यत राहिली ती उसाडण्याची.
ओसाडण्या शर्यत राहिली आणि त्यावेळेला सोबत कोण पळाला याच्या?
होय. बादल आमचा तो भावपूर्ण श्रद्धांजली, तो बादल मेला आता बापगाव भिवंडीचा. A1 जोडी, अपराजित जोडी होती ती.
बापगावचा बादल. म्हणजे बादल आणि याची जोडी खूप वेळा पळाली.
हा, अपराजित जोडी.
अपराजित. किती गुलालाचं मानकरी झालेले त्यावेळेला काय सांगाल?
15-20च्या आसपास झालेली.
15-20च्या आसपास.
होय, लगातार वेट टू.
बरोबर आहे. आणि आता बंट्याचं नियोजन कसं काय असतं तुम्ही मैदानात येण्याचं?
नियोजन तर दररोज सारखाच असतो.
आता बाबूने सांगितले बादल, बापगावचा बादल आणि बंट्याची गाडी खूप वेळा पळाली, काही माहिती द्या ना.
हां, बादल आणि बंट्याची गाडी अशी होती का आमचा फिक्स असायची गाडी, आमची गाडी फुटत नव्हती. गाडी अपराजित जोडी राहिलेली आमची, एवन जोडी होती भिवंडीची.
बरोबर आहे.
आणि गाडी खास जेव्हा पण गाडी आली ना नियोजनात, गाडी गुलालातच राहायची.
बोलायलाच राहिली. काय बोलाल म्हणजे ती जोडी ज्यावेळेला तुम्ही पलताना बघितली, कुठेतरी बादलला मिस करता का आज?
हा, बादलला मिस करतो आम्ही, कारण आमच्या सुरुवातीच्या आम्हाला अशी कुठेतरी हे वाटली का बादलला आपल्याला कमीपणा झाला बादल नसल्यामुळे.
बादल गेल्यानंतर जो बंट्यानी म्हणजे नाव चालवलं का, जसं आता तुम्ही सांगता की ती A1 जोडी होती, त्याच्यानंतर कुठल्या अशा बैलामध्ये जास्त गाड्या पळाल्या बंट्याच्या?
हां, बादल गेल्यानंतर पण बैल चालूच आहे कंटिन्यू गुलालात. त्याच्यानंतर सच्चा झाला, असे बरेचसे बैल आमचे चालू होते आधी, पण बादल होता तो आम्ही तीच गाडी पळवत होतो.
तीच गाडी पळवली.
हां,
आज गुलाल घेतला, गाडीवर ड्रायव्हर कोण बसवला?
विशाल ड्रायव्हर.
खरड.
आणि मैदानाचं नियोजन तुम्ही बघितलं, तिकडचा इकडे झालाय, काय बोलाल?
हो, मैदानाचा नियोजन पाण्याचा पहिले वातावरण बघितला, त्याच्यानंतरच घरून निघलो. तो मैदान कॅन्सल झाला, जसं समजलं इकडे आहे तर मग इकडे नियोजन केला.
आज मुंबईमध्ये भरपूर सारी बैलं पळतात, काही असं वाटतं की एखाद्या चांगल्या चांगल्या बैलामध्ये, म्हणजे आता तुमचं पण चांगलंच आहे, पण टॉपच्या बैलामध्ये पळावा
चांगल्या बैलामध्ये पळायची इच्छाच आहे. आता जसं बघितला मथुर मुंबईचा बिंजोड क्षेत्र गाजून ठेवलाय त्यांनी, त्याच्यात अशी इच्छा आहे पण बिंजोड करावी एक त्याच्यात.
म्हणजे
बघू पुढे नियोजन झाला जमला तर करून टाकू पुढे नियोजन.
बरोबर आहे. म्हणजे राहुल दादाची काही तुमचा संबंध चांगलं?
हो, संबंध आहे, चांगला आहे संबंध.
बरोबर. बोलणं बिलणं होतं का?
हो, बोलणं होतं.
मग नक्कीच मला वाटतं बंटे आणि याचा कदाचित फेरादारी पळेलच येणाऱ्या कालामध्ये.
हां, फेरा होताच आता, पण या पावसाच्या याच्यात थोडासा कॅन्सल केला आहे, ते नंतर बरं टाकू आणि काय बिंजोडचा नियोजन करून टाकू.
बरोबर आहे. आता खूप मोठा मैदान येत आहे, बंटे इथं तीन मुंबईलाच पळतोय का तीन फेऱ्यामध्ये पळतो?
वरती पण बैल पळतो, 3 फेरा पण चांगला पळतो. महाराष्ट्र केसरी आहे, 2 नंबरचा मानकरी आहे महाराष्ट्र केसरी.
2 नंबरचा मानकरी आहे महाराष्ट्र केसरीला.
हां, असे 4-5 तिकडे वरती पण गुलाल झाले आहेत बैलाचे, पण ते 4-5 नंबरमध्ये बसलाय.
आणि
महाराष्ट्र केसरीला 2 नंबरमध्ये आला होता.
बरोबर आहे. आता मोठा मैदान आले फॉर्च्युनरचा मैदान, आता दुसऱ्याचं मैदान आले, बंट्याला काही मागणी झाली का पेऱ्यासाठी?
पैऱ्याला मागणी झाली, इकडनं पण लोक बोलतात का आपण जाऊ, पण आमची काय जायची तेवढी अजून हे झालेलं नाही. जर नियोजन झालं तर जाऊ.
बरोबर आहे. आता खेळाबद्दल काय अनुभव सांगाल तुमचा?
खेळाबद्दल अनुभव म्हणजे पैरेवाले थोडेसे हे करतात, आपल्यालाच पैरा देतात, उद्या आपल्याला फसवतात, आपल्या विरोधात पलतात. अशा गाड्या बरेच वेळा यांनी हे केल्या, टाकून बसलाय.
बरोबर आहे.
अशा 2-3 वेळा झाल्यात आमच्या विरोधात का मला पैरा दे आज आणि माझ्याच विरोधात पलतं, आणि ती गाडी कधीच त्याला देत नाही, भेटत नाही.
बरोबर. पण तो खेळच झालाय मुंबईचा आता, आज पैऱ्यात तर उद्या गुलालात लगेच, काय बोला फसवतात म्हणजे फसवून नाही करायला पाहिजे.
असं कायम गुलाल करतो. हा नाही, पण आपल्याला फसवतात ना, आज मला बैल दे आणि माझ्या विरोधात पला जाईल त्याला, असं करतात ते.
बरोबर. म्हणजे तुमचं सांगण्याचं तात्पर्य की फसवून नाही करायला पाहिजे, सांगून करायला पाहिजे.
हा, असं समोर समोर केला, आम्ही समोर दोन्ही बैल सांगून खेळायला तयार असतो, एक बैल सांगून खेळायला तयार असतो.
बरोबर आहे. आज मैदानामध्ये छान गाडी झाली तुमची, काय वाटतं जोड कसा पळाला? पहिल्यांदा पळवला?
पहिल्यांदा पलवला, जोड पण भरपूर लांबून आला होता आपल्यासाठी, इथून आला होता, सुधागड पालीवरून आला होता. आपल्या एक शब्दावरती का बोललो त्याला मी उमरवाड्याला गाडी पलवायची आहे, पण नाही झाली तिकडे, इकडे पलवली, चांगली गाडी पळाली.
बरोबर. नाव दिला होता का जमून का झाली गाडी?
गाडी बॅनरवरती जमली होती.
बॅनरवर जमली होती का गाडी?
हां,
बरोबर आहे. जास्त वेळ नाही घेत, पाऊस पण आले. जसा बंटेनी नाव केलं असं पुढं पण करावा. माझ्या चॅनलवर तुम्हाला कायम शुभेच्छा असतील.
धन्यवाद धन्यवाद.